आता सीमाताई, आता ह्या म्हणजे मी यांची ओळख कशी करून देते, तर मी कोण असं जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर ते यांना विचारा, असं मला सांगायचं. इतके यांना अनुभव आलेले आहेत.
माझ्याकडे एक दोन नाही, 10-20 अनुभव आहेत असं म्हणूया. अनुभव नाही, अनुभूती आहेत. आता जगदाळे साहेब मगाशी म्हणले तसंच की यांना पत्रिका समजत नाही, पण जेव्हा वरदाचं म्हणजे माझ्या मुलीच्या लग्नाच्यासाठी मी विचारलं त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की तिचा शनी चांगला नाहीये, व्यय हा शब्द नाही त्यांनी वापरला, चांगला नाहीये.
व्ययात कोणाचाही विचारलं तर बाबांचा होता.
हा, व्ययात कोणाचा असं विचारलं तर मी सांगितलं माझ्या मिस्टरांचा शनी व्ययात आहे. नाही नाही म्हणले, हिचा सुद्धा बघ शनी नाहीये चांगला, तिने शनीचं करायला पाहिजे. पण आता ती आहे अमेरिकेमध्ये, तिथे शनी मंदिर नाही. अत्यंत सोपे उपाय शनीचं करण्यासाठी त्यांनी सांगितले की रोज तेल हे कर आणि कुठलाही दगड आणून आपल्या ताटात ताम्हणात ठेवून त्याच्यावरती शनी समजून त्याला दर शनिवारी अभिषेक कर.
एका दगडावर
आणि त्याचे तिला इतके चांगले परिणाम मिळाले. हे जे काही तिला अनेक त्रास होते की तिचा विजाचा त्रास होता, तिचा नोकरीचा त्रास नव्हता, क्वालिफिकेशन खूप हाय होतं, पण योग्यतेची नोकरी मिळत नव्हती, ती मिळाली. पुढे लग्नाच्या बाबतीत सुद्धा तो एक चमत्कारच आहे लग्न आहे, कारण तिला एक दिवस हिने फोन करून सांगितलं, ती वरदा तिला आत्या म्हणते, की तिने सांगितलं की तू 15 दिवसात मुलाला हो म्हणलं पाहिजे. ती 2-3 मुलांशी बोलत होती, नाहीतर अनर्थ घडेल. ते म्हणल्यावर तिने एक जिच्याशी आता लग्न झालंय त्याला हो म्हणून सांगितलं आणि ते सांगायला ती इंडियात आली. ती दिल्लीत उतरली तर तिचा मला फोन आला की मम्मा मी पोचले दिल्लीत. इथे खरंच अनर्थच झाला होता की माझ्या मिस्टरांना ॲस्पिरेशन निमोनिया ज्याला म्हणतात की उलटी किंवा कफ हा लंग्स मध्ये जाऊन लंग ब्लॉक झालेलं होतं, ऑक्सिजन लेवल 20-21 झालेली होती. आणि मी त्यांना जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेलं जोशीमध्ये, तेव्हा तिथे कोड ब्लू म्हणूनच डिक्लेअर झालं, ते करून त्याला ट्रीटमेंट देऊन त्याला CPR वगैरे सगळं देऊन बाहेर काढलं. त्या ह्याच्यात ती आधी काही बोललीच नाही की त्या सगळं इतक्या गडबडीमध्ये की मी हो म्हणली. तिला वाटायला लागलं होतं की मी हो म्हणले म्हणूनच बाबाला काहीतरी झालंय की काय. पण त्याच्यानंतर जाण्यापूर्वी तिने सांगितलं आम्हाला की मी हो म्हणली त्याला, मला असा असा सुनीता त्याचा फोन आला होता आणि आता म्हण हो नाहीतर अनर्थ घडेल. तो खरंच अनर्थ टळला असं मी सांगेन की हा तर जबरदस्त अनुभव आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी एक दैवी म्हणा किंवा कसा चमत्कार, गुरु पौर्णिमेच्या वेळेलाच मी खरं हे सांगणार होते की आपला पहिला गुरु म्हणजे आई असते. माझी आई जाऊन 40 वर्ष झाली आहेत. 23 साली मी आणि मुलगी दोघे जण दिवाळीच्या वेळेला इथे आलो होतो. एक मला वाटतं वसुबारस किंवा त्याच्या आदला दिवस असेल. त्यांनी मला विचारलं की मला म्हणजे लग्न हाच विषय होता तिचा, ते राहिलं बाजूलाच. आणि मला त्यांनी विचारलं की मला तुझी आई दिसतीये इथे आणि तुझ्या आईचा आणि दिवाळीचा काय संबंध आहे? तर म्हणे मला दिवे लावताना दिसताय तिथे समोर. त्या तिथे बसलेल्या होत्या, आम्ही बसलो होतो. अचानक मला आणि वरदाला दोघांनाही भास झाला की कोणीतरी तिथे बाहेर आहे, कोणीच नव्हतं पण. आणि काय संबंध आहे? तर मी म्हटलं की माझी आई लक्ष्मीपूजनच्या दिवशी गेली. तर मला म्हणलं की काही गोष्टी त्या माझ्याशी बोलतायत, म्हणली मी बोलू का तुझ्याशी? मला अंगावरती काटा आला होता, कारण कोणाला आपल्या आईशी बोलायला नको असतं, किंवा माझ्या लग्नाच्याही आधी ती गेलेली होती. त्यांनी मला विचारलं की त्या विचारतात की ही माझी मुलगी आहे कशावरून, किंवा ह्याचे मला पुरावे सांग म्हणून. मी जे विचारते ते त्यांनी लिहितो त्या त्या कागदावरती. आणि मला म्हणलं तुला आवडणारी भाजी सांग. तर मी सांगितलं की म्हणजे आईने केलेले पदार्थ. तर मी म्हटलं चाकवत. तर आता चाकवत ही वेगळी भाजी आहे, म्हणजे बटाटा काळा वगैरे याच्यापेक्षा. बघितलं तर त्यांनी चाकवतच लिहिलेलं होतं. नंतर मला आवडणार गोड पदार्थ सांग जो आईने केलेला किंवा अजून कुठलाही पदार्थ. तर मी सांगितलं मक्याची डाळ आणि गुलाबजाम, ते माझे आजही राहिलेले आहेत करून, यांना वगैरे बोलवून मला हे करायचे, अजून त्याचा त्रास होतोय आणि त्या गोष्टीचा मला. तर ते सगळं त्यांनी तिथे लिहिलेलं होतं. तरी ते म्हणे की हीच तुझी आई आहे हे मला सांग की आईच्या अंगावर जन्मखूण होती का? म्हटलं आईच्या अंगावर जन्मखूण नव्हती. नाही म्हणले, काहीतरी आहे सांग. म्हटलं पाठीवर काय आहे? म्हणजे माझ्या नवऱ्यालाही माहिती नाही, माझ्या मुलीला तर माहिती नाही, कारण या दोघांनी आईला बघितलेलं नव्हतं. ह्यांनी तर बघायचा प्रश्नच नव्हता 40 वर्षापूर्वी गेल्या. मी म्हटलं हो, तिच्या पाठीला काहीतरी गळू झालं होतं, त्याला असं कट देऊन कापलेलं मोठं एल शेपचं असं खूण होती. म्हणून मग ती त्या विचारतायत की तू तुझ्या लग्नाच्या वेळेला तिला सांगून का गेली नाहीस की मी लग्न करते, तू समाधानी असे का सांगितलेलं नाहीयेस? ह्याचे सगळ्याचे त्रास वरदाला होत आहेत.
तर मी म्हटलं हो खरं राहिलं, आमच्याकडे काही असे फोटो लावायची किंवा ह्याची पद्धत नसल्यामुळे मी काही माझ्या लग्नाच्या वेळेला मी सांगितलंच नाही की मी फोटोच्या पुढे नमस्कार करतो किंवा असं, तर नाहीच केला, कारण वडील होते, भाऊ आणि वहिनीनेच लग्न लावलं. तर म्हणे आता घरी गेल्यावर सांग आईला आणि हे सगळे पदार्थ कर, जसे जसे पदार्थ करत जाशील तसं तसं तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत जातील वरदाच्या बाबतीतले. आणि खरंच तशीच गोष्ट आहे की तसेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत गेलेले आहेत माझे. आणि दर आठवड्याला 10 दिवसातून एकदा, आता तो सीझनही असा होता की जेव्हा चाकवत मिळत नव्हता, पण लकीली मला मिळाला आणि मी केली भाजी किंवा भरल्या वांग्याची सांगितली होती मला, म्हणजे जे ती मला आवडत होतं आईने केलेलं ते सगळे पदार्थ यांनी असेच्या असे वाचून दाखवले होते मला की हा हे. आणि तसे मी केले. तो एक चमत्कारच होता की
आईच्या कर्मात अडकल्या होत्या त्या, ते सोडवणं अवघड गोष्ट असते.
आई, हा, की 40 वर्ष होऊन गेलेली असताना एकतर दिसणं आई किंवा कळणं, कशाचाही काही संबंध नसताना हे सगळं मला त्यांनी सांगितल्यानंतर खरंच वरदाचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले किंवा माझ्याही काही ज्या गोष्टी होत्या त्या सॉल्व्ह होत गेल्या. पण हे म्हणजे मला चमत्कारच येतो असं मी म्हणेन की नुसतंच नाही. आणि त्यांनी काहीही म्हणू देत, पण स्वामी आणि स्वामींच्या नंतरच त्या आहेत एवढं नक्की मी सांगेन. अनेक विविध अनुभव आहेत मला, अगदी रोजच्या रोज येत आहेत ते, आणि मी रोज माझा त्यांचा फोन होतो, वरदा फोन करते आणि सतत चालू असतात. तिला आता सुद्धा जो काय प्रॉब्लेम झाला, मिसकॅरेज झालं, त्यावेळेलाही त्यांनी सांगितलं होतं मला ते सगळं आधी, आणि आताही तिला त्याच्यावर उपाय सांगितलाय, तोही ती करतेय. त्याचे सुद्धा तिला मिळणारे म्हणजे एक्सपिरियन्स आम्हाला मिळणारे. वरदाचा जो प्रॉब्लेम झाला तर त्या दिवशी मी इथे आले, कोणीतरी इथे बसलो होतं, मला सहन होईना म्हणून मी इथे आले. ते जसे म्हणले की इथे आल्यावर शांत वाटतं म्हणून मी इथे आले स्वामींच्या पाया पडायला की काहीतरी हे करा, ती एकटी आहे तिथे. आणि तिला ट्युबल प्रेग्नन्सी झाली होती, ऑपरेशन नव्हतं करायचं, पण ती एकटी, तिचा नवराही तिच्या जवळ नव्हता. मी म्हटलं आता स्वामी मी तर जाऊ शकत नाही, नवरा माझा आजारी आहे, जाणं शक्य नाही, उठा तुम्ही आणि तुम्ही जा. इथे मी येऊन बोलले त्यांना आणि मग मी पाया पडून गेले घरी. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिची माझ्या जावयाची आत्या, शी is a gynaecologist, इंडियामध्ये आहे, त्या कॅलिफोर्नियाला आल्या त्या मुलीकडे, त्या तिथून तिच्याकडे पाहुणे आले म्हणून त्या तिथून निघाल्या कुठेतरी जायला पाहिजे म्हणून, आणि फ्लोरिडात गेल्या होत्या. आणि त्यांनी त्यांना फोन केला मुलांना, काय करताय, मी येऊ का? आणि त्या स्वतः तिथे गेल्या, त्या 4 दिवस तिथे राहिल्या. तिला खरोखर डॉक्टरची आणि याची जी गरज होती की एका मोठ्या बाईची ती बरोबर तिथे गेले. म्हणजे काही त्यांचा प्लॅन नव्हता, त्यांचा काही जाण्याचा संबंधही नव्हता, पण त्या तिथे गेल्या आणि त्यांनी व्यवस्थित म्हणजे तिचं सगळं केलं, तिला त्याच्यातून बाहेर पडायला खूप मदत केली. योग्य ती ट्रीटमेंट, काय घे काय नको खाऊ, सगळं व्यवस्थित सांगितलं. जे मी करायला पाहिजे ते त्यांनी केलं तिथे जाऊन.